बघा, जर 12 मुलं किंवा 15 मुली यांना एक काम पूर्ण करण्यास 48 दिवस लागतात, तर तेच काम 24 मुले किंवा 6 मुली मिळून किती दिवसात पूर्ण करतील अशा प्रश्न, अशा पद्धतीचे प्रश्न आले असता कशा पद्धतीचे सर? जिथं पहिल्या वाक्यामध्ये किंवा दुसऱ्याही वाक्यामध्ये किंवा, किंवा पहिल्या वाक्यामध्ये किंवा आणि दुसऱ्या वाक्यामध्ये एखाद्या वेळेस आणि असते, अशा पद्धतीचे प्रश्न आले असता करायचं काय? इथं प्रश्नामध्ये मुले दर्शवलं, इथं मांडा मुले. त्यानंतर प्रश्नामध्ये मुली दर्शवल्या, इथं मांडा मुली आणि दिवस हा एक शब्द. गणित काय म्हणते? गणिताची रचना लक्षात घ्या. 12 मुलं 15 मुली 48 दिवसात 12 मुले 15 मुली एक काम 48 दिवसात करतात असं गणित म्हणते. आणि प्रश्न विचारला की 24 मुलं 6 मुली, मुलाच्या खाली 24 6 मुली, ते काम किती दिवसात करतील असा प्रश्न विचारला. गणिताची सोडवण लक्षात घ्या. हे पहिले किंबहुना पहिल्या राशीतील पद इथं गुणिला स्वरूपात अशा पद्धतीनं मांडायचे. लेकरांनो, छेदस्थानी काय हा गुणाकार करा बरं, तिरपा गुणाकार करायचा. 24 गुणिला 15 म्हणजे 15 चौक 60, 6 15 दोन्ही 30, 30 आणि 6 36, 360. आता हा गुणाकार करायचा, 12 गुणिला 6 72. सर करायचं काय, हे जे गुणाकार आले 360 72 यांची बेरीज करायची. इथं 2 मांडा, 7 आणि 6 13 3 हातचा आला 1, 3 आणि 1 4. ही जी प्राप्त झालेली बेरीज आहे ही बेरीज लेकरांनो छेदस्थानी मांडायची. मांडली सर. आता हा भाग जातो 36 न, परत 6 6 36, 6 8 48. आता बघा 3 2 6, 3 5 15. आता काय राहिलं, 3 2 6, इथं 3 मांडले, सॉरी बरं का, 3 2 6, 3 5 15, माफ करा. अनवधान हा मानवी मेंदूचा नैसर्गिक गुणधर्म आहे. 3 दोन्ही 6, 3 5 15. आता बघा, बेचूक 8. एखाद्या वेळेस तुमच्याबद्दलच्या अत्यंतिक स्नेहामुळं ताबडतोब उत्तर देण्याच्या गडबडीत सुद्धा चुका होतात. चुका मागचं हे सुद्धा कारण लक्षात घेतलं पाहिजे. आता उरलं काय हो सर इथं? 5 आणि 4, 5 गुणिला 4, 20 दिवस हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. आणि हे उत्तर पर्याय दर्शवले नव्हते. प्रश्न पर्यायासह विचारत जा. एखाद्या वेळेस पर्यायावरून आपणास उत्तराप्रत जाण्याची चाहूल दिशा वाट प्राप्त होत असते. ओके, प्रश्न होता 24 मुलं किंवा 6 मुली मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील? त्याचं उत्तर 20 दिवस. ओके, काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.